आता चार आठ दिवसानं पाड लागते आंब्याला ना आता काय. हे बघा दोन मस्त असे काढलेले आंबे.
पाडीला एक मला एक धुवून काढ.
नको चिरू नको, एकच चिर. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा. इकडे पण वारं वाजून सुटले आणि आबाळ पण भरपूर आले, बारीक असा पाऊस चालू आहे. तर आबाळ पण आले, वारं पण सुटले. तर बघा आता बसलो होतो, आता पाच वाजले, तर आम्हाला पण बाहेर जायचं होतं जरासं, पण कॅन्सल होते काय कसं वाटतंय. उद्याच्याला जायचंय. तरी बघा कसे ठिकाणी घालायला दोघं जण. नुसता मोबाईल लागत आज नीट चलत नाही पिलू त्याला, नीट चलत नाही.
मला मोबाईल द्यायला.
बघ कसे रडत आहे, नुसता मोबाईल पाहिजे. हा हाय कर, हाय कर, तुला मोबाईल देते, मोबाईल देते, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. धर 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 धर.
चल मार उडी चल.
बघ तिकडे करते. नुसता मोबाईल लागते, मोबाईल असते की झालं.
मग मला उडी मार जवळ तिथं मार करते.
लागल बघा पायाला, किसकेल पाया.
झोपी जा, झोपी जा लवकर.
चला आबळ पण आलं, तुम्हाला मी दाखवते. चला आता चहा वगैरे झालाय. तुमचा झाला का चहा सांगा कमेंटमध्ये.
इंजेक्शन कुठे? इंजेक्शन, इंजेक्शन,
आमचा चहा झालाय. आता साक्षीने चिप्स तळले होते आणि थोडेसे कुरवाडे तळल्या होत्या, खायला भूक लागली म्हणून. स्वयंपाक होता पण तरी पण तळलं होतं तिनं. तर तेल तसंच कढाईत ठेवलंय आणि बारकी बारकीनं आमच्या या अर्धा ग्लास पाणी ओतलं ते त्याला कढईत.
इंजेक्शन मम्मीला दे. ए, इथं इंजेक्शन बघ ना.
बघा इंजेक्शन कसे द्यायली हा, हे बघा प्यानाने इंजेक्शन देते आम्हाला. इंजेक्शन भरते, इंजेक्शन भर, इंजेक्शन भर.
असं कर मॅडम.
अयो टोचत आहे बाई. बघा इंजेक्शन कसं देते. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय जा मग बोलायचं नाही.
बघ मी करते. हाय,
तो असं असं बरं. हा हाय कर, हाय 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 कर, जा इडी पुरी.
बाय बाय कर, बाय बाय.
हाय कर मग, हाय हाय कर.
डोक्याची घे मम्मी, डोक्याची, डोक्याची घे, डोक्याची घे.
अयो नाक पुस्तक वर कडलं बघ. हाय कर, लाईक करा म्हणा आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हणा.
मला देऊ नको,
जा हिला बोलायचं नाही.
मला इंजेक्शन देऊ नका, मला इंजेक्शन देऊ नको.
चला वरी तुला मला दाखवते आबाळ आलेलं. वरचं वातावरण कसं झालंय.
हे बघा कसं धुरकट धुरकट दिसायले. कुलूप लावलेलं आहे का? कुलूप लावलेलं आहे. हे बघा पाऊस चालू आहे बारीक बारीक. ते जसं तसं नको, खाली पाणी पडलेलं. बारीक बारीक चालू आहे. बघा आभाळ पण आले. आज मला वरी जाऊन दाखवते. उघड कुलूप.
हे बघा बारीक बारीक पाऊस चालू आहे, दिसत असेल तुम्हाला टिपके टिपके टिपके. हे बघा बारीक बारीक चालू आहे, आबाळ पण आलेलं आहे. साक्षी बाजू उचल की, बाजू उभा करून ठेवू नाही पण तरी पण ठेवू उभा करून. हे बघा कसे टिपके पडायला लागले, हे बघा उभं पडायले.
माकडाला तोडते बरी.
हे बघा आंबे, आंबे किती आलेत बघा, भरपूर असे आंबे आले होते झाडाला. दोन आहे तर पलीकडून पण आलं होतं, पण वाऱ्या वादनाने काय पडले लेकरांनी कच्चे काय काढले सगळे लेकर कोणी बी येते आंबे काढते. तर बघा चांगले मोठे झाले आहेत आता, आठ दिवसात पाड पण लागत नाही आंब्याला. पलीकडून तर भरपूर असे आहेत, हे बघा भरपूर असे पडले, पण खाली पण पडले आहेत. तुम्हाला मी दाखवते.
किती आले तिकडे
हम्म बघा तर पडला एक.
ते
हे बघा खाली आंब्याची पसरट, सगळं कचऱ्यात आंबे पडले. तिकडं पण आहे तर. हम्म
काय वरी बघ ना, इथं किती आलं. बघ इथं लई खूप आला.
चल वारण पडते दादा.
चला जायचं का? आपण खायचं ना, आंबा खायचं का? हा मम्मीला दे म्हणा.
बघा ऊन पण पडलंय जरासं, कोल्ह्याचं लग्न लागायला वाटायला.
हा खायचं.
हे बघा जरासं ऊन पडलंय आता, लगेच जाते पण आबाळ पण आले.
मम्मी मम्मी बाडीला बाडी तुला काय खायचं आणलं सांग?
बा खायचा आंबा नाही खायचा.
बा खायचा नुसता, बा बा नाही खायचा, बा दिला सोडून बा खायचा नुसता.
किती मस्त वातावरण झालंय, आबाळ बी आले, थोडस ऊन पण आहे. पाऊस चालू आहे बारीक बारीक बारीक.
आमचं पिलू पिले पिले दारू कसं गिरते बघा.
हे बघा तीच तुम्हाला आवाज पण येत असेल, ते सप्त्याचा आहे, सप्ताह बसलेला आहे इथला.
ए मम्मी मम्मी अगं काय
हे बघा चक्कर येते तिला, मोबाईलला चक्कर येते. तर सप्ताह बसलेला आहे, सात दिवस आहे, काल बसलाय, आज दुसरा दिवस आहे.
बस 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 बस
कुणा कुणाची तर सप्ताह कधी बसणार आहे, काय काय झालं तर बसून पण उठलेला आहे सप्ताह, आता आमच्या इथला बसलेला आहे. काय काय जास्त यात्रा झाल्या पण असेल चैत्र महिन्यात.
पावसात आहे.
हे बघा पाऊस हो का बारीक बारीक पाऊस चालू आहे.
असं म्हण बाळा. ए ए रे रे पावसा, अरे ए रे पावसा कर पाणी.
हे बघा आबा बाळी.
ए रे ए रे पावसा, ए रे ए रे पावसा गेला काय? गेलाय पाऊस.
तरी बघा किती मस्त मस्त वारं वारं पण सुटलेलं आहे. हा तरी बघा बारीक पण पाऊस चालू आहे, थोडस ऊन पण आहे. हा काढू नको काढू नको, खाली लय आंबा येतो साक्षी, काढू नको, मला ऐकच आहे. तर कोणाच्या इकडं ऊन आहे पाऊस आहे नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता उन्हाळ्यात पाऊस पण राहतच असतो, वारं उदान सुटते यात्रेची जे मला आता चैत्र महिना चालूच आहे.
चला पूर्णपणे व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन आला सबस्क्राईब करा पण विसरू नका आणि फेसबुकवर पण फॉलो करायला विसरू नका, इंस्टावर पण फॉलो करा आणि दोन्ही चॅनलला सर्वजण सपोर्ट करा. जसं पाठीमागं सर्वांनी सपोर्ट केला होता तसं इथून पुढे पण सपोर्ट करा. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जरासं प्रॉब्लेम येतात आम्हाला भरपूर असे. तर हे बघा साक्षी आंबा पाडला एक मोठा आता बघू तुम्हाला आणि इकडं हे बघा पाईपान हवडा काढला एक आंबा. काढ नको बाजाराला आता, चिकचिक आहे तिकडे, त्याला धुवून आण. ते हातात देऊ नको, ठेवा आता, काढ नको. हा उद्याच्याला काढतो जात. साक्षी ऐकत जा का? हे बघा कशी पाईपानं काढायली. हा बा. कच्चे खाऊन काय उपयोग नाही, वाऱ्याने पडायला पण लागले तर खाली भरपूर असे पडलेलं काढलेले आहे, तर वरती स्लॅबवरती पडत वार वाजून सुटले की तर वाटोळ होते. आता पाडला पण. चला चॅनल नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. चला नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय. बाय कर पुढे.
बाय आंबा दाखव.
बाय. आंबा खायला, आंबा आंबा खा या म्हणा, आंबा या म्हणा खायला आंबा. बघा द्यायला आमचं तुला आंबा आंबा बघ बघ.